आहे दुबईचं सगळ्यात मोठं 7 स्टार हॉटेल. खरं तर हे बघण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर लोक येत आहेत. आपण बघितलं असेल की खूप मोठा बीच आहे दुबईमधला आणि दुबईमध्ये जी काही श्रीमंती आहे ती आपल्याला तुम्हाला इथे पाहायला मिळेल की या हॉटेलचे काही मजले हे खाली पाण्यामध्ये आहेत, हे समुद्रामध्ये आहेत आणि त्याच्यानंतर हा जो बीच आहे, हा बीच हा पूर्ण जगामध्ये श्रीमंत लोकांचा बीच म्हणून ओळखला जातोय. मी आहे दुबईमध्ये आणि इथली जी दुबई जी आहे, इथली जी सगळी पत्रकार मंडळी आहे ती आम्ही दुबई बघतोय. दुबईमध्ये जी कॉन्फरन्स होते, एकूण 70 पत्रकार हे पूर्ण जगभरामधून आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी एक आहे. त्याच्यामुळं इथलं जे काही आकर्षण आहे ते आम्हाला खूप मोठं आहे आणि आम्ही सगळे पत्रकार आता इथे या बीचवर आहोत. एक खूप मोठा बीच त्याला दुबईमधला सांगितला जातो की दुबईमधलं जे 7 स्टार हॉटेल आहे, जे आपण आतापर्यंत 5 स्टार हॉटेल बघितले, तिथे आता 7 स्टार हॉटेल आहे आणि या 7 स्टार हॉटेलमध्ये आपल्याला आता जायला मिळणार.